महाराष्ट्र राज्याच्या एकूणच नावाला काळीमा फासणारं एक प्रकरण पुणे शहरामध्ये घडलं, ज्याच्यामध्ये भाजपचे आमदार श्री अमितजी गोरखे यांचे स्वीय सहाय्यक भिसे यांच्या पत्नीचा मृत्यू नव्हे तर एक प्रकारे दीनानाथ हॉस्पिटलने खूनच केला अशा प्रकारची वस्तुस्थिती समोर आली. मागचे अठरा वीस दिवस पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये तथा राज्यामध्ये या संदर्भामध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. सुरुवातीच्या सगळ्या रिपोर्टमध्ये, शासनाच्या उपसंचालकांच्या सगळ्या एकूणच वेगवेगळ्या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल कसं नका दोषी आहे हे चित्र समोर आलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकूणच सगळे केस पेपर त्यांचे पाहिल्यानंतर होय, दीनानाथ डॉक्टर दीनानाथ हॉस्पिटलचे डॉक्टर घायसाच असतील किंवा त्यांचं एकूणच टीम असेल हीच दोषी आहे, हेच सत्य समोर आलं. पण आता ज्यांनी वेदांत अगरवाल म्हणजे पुण्यातलं पोर्शे कार प्रकरण झालं ज्याच्यामध्ये मुलाचे नाही का रक्ताचे नमुनेच बदलले, अशा ससून हॉस्पिटलचे डीन असतील, त्याच्याचबरोबर त्यांचे नाही का अधीक्षक असतील, ह्या सगळ्यांनी पुन्हा एकदा मागच्या दोन दिवसामध्ये जे वेगवेगळे रिपोर्ट प्रसिद्ध केले त्याच्यामध्ये दीनानाथ मंगेशकरला निर्दोष सोडण्यात आलेलं आहे. मागच्या वीस दिवसामध्ये स्वतः मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी त्या कुटुंबाला सुद्धा शब्द दिला होता की आम्ही या हॉस्पिटलवर कारवाई करू, पण मागच्या वीस दिवसामध्ये पुण्यातल्या कुठल्याच पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला नाही. त्याच्यामुळे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र या पवार या पक्षाच्या वतीने आम्ही चोवीस एप्रिलला येणाऱ्या गुरुवारी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहोत, म्हणजे याचिका दाखल करणार आहोत, ज्याच्यामध्ये आता ससूनला सुद्धा पार्टी करणार येणार आहे. दीनानाथ मंगेशकरच्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा, त्याचबरोबर त्यांची सनद रद्द करावी ही तर मागणी होतीच, पण आता पोर्शे प्रकरणापासून ललित पाटील प्रकरण असेल किंवा आताचं नाही का दीनानाथ मंगेशकरचं प्रकरण असेल, याच्यामध्ये ससूनचे डीन आणि एकूणच नाही का त्यांचे सुपरिटेंडेंट कसे नाही का याच्यामध्ये सामील आहे, याच्यामुळे त्यांना सुद्धा आरोपी करण्यात यावं अशी आमची मागणी राहील. त्याच्यामुळं पुण्यातल्या या प्रकरणासाठी आम्ही हा माणुसकीचा जो काय अंत झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल करू. आमचा हा लढा इथून पुढे सुद्धा कायम चालू राहील.